नमस्कार, Mumbai तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. कालच मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडलेला आहे. अजित पवारांच्या पक्षाकडनं काही जुन्या सहकाऱ्यांना पुन्हा संधी मिळाली आणि काही नव्या चेहऱ्यांनाही अजितदादांनी संधी दिली आहे. मात्र यामध्ये काही वरिष्ठ नेत्यांची नावं ही दिसली नाही आणि त्यामुळेच आता जोरदार चर्चा सुरू झालेली आहे या नेत्यांच्या नाराजीची. यातलं एक प्रमुख नाव आहे ते म्हणजे छगन भुजबळांचं. chhagan bhujbal हे अजितदादांचे त्यांच्या सोबत गेलेले एक वरिष्ठ नेते आणि अनेक वर्ष राजकारणामध्ये असलेले आणि खरं तर त्यांना मंत्रीपद मिळेलच असं सांगितलं जात होतं. मात्र अचानक त्यांना मंत्रीपदाच्या या लिस्टमधून डावलण्यात आल्यामुळे अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. अजितदादांनी त्यांच्या इतर सहकाऱ्यांना मंत्रीपद दिलं. अगदी जे काल परवापर्यंत खूप वादाच्या केंद्रस्थानी आहेत त्या धनंजय मुंडेंनाही त्यांनी मंत्रीपद दिलं. मात्र छगन भुजबळांना अजितदादा मंत्रीपद का देऊ शकले नाहीत, त्यामागे नेमकी काय कारण आहेत, ह्या गोष्टीचाच आपल्याला एकूण आढावा घ्यायचा या लाईव्हच्या माध्यमातून या संदर्भात चर्चा करायची आहे. खरं तर भुजबळांची देखील पहिली प्रतिक्रिया आलेली आहे. भुजबळ प्रचंड नाराज आहेत, संतप्त झालेले आहेत आणि त्यांची अतिशय संतापानं भरलेली अशी पहिली प्रतिक्रिया आली आहे, ती आपल्याला जाणून घ्यायचीच आहे. मात्र या सगळ्या अनुषंगाने आपल्याला चर्चाही करायची आहे. अगदी त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांपैकी आव्हाडांसारख्या नेत्यांच्याही काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. मात्र सुरुवातीला आपण ही चर्चा सुरू करूयात आणि भुजबळांनी काय म्हटलं हे मात्र मी तुम्हाला आधी सांगते. सुरुवातीला काही ब्रेकिंग्स बघूयात. मंत्रीपद न मिळाल्यानं भुजबळ नाराज आहेत, नव्यांना संधी देण्यासाठी ज्येष्ठांना डावललं जातं असं मला सांगण्यात आलं. जरांगेंना मी अंगावर घेतलं त्याचेच तर बक्षीस मिळाले असं देखील भुजबळ म्हणतायत. मला डावललं काय, फेकलं काय, काय फरक पडतोय असा सवालही त्यांनी उपस्थित केलेला आहे. मंत्रीपद किती वेळा आलं, किती वेळा गेलं, भुजबळ संपलेला नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक वाक्यामध्ये हा राग व्यक्त होताना दिसतोय. काय कारण आहेत यामागची हे जाणून घेण्यासाठी दिव्य मराठीचे निवासी संपादक अभिजित कुलकर्णी सर आपल्यासोबत थेट नाशिकहून जॉईन झालेले आहेत. आपण सरांकडे जाऊयात. सर, आपण बघतोय की भुजबळांनी राग व्यक्त केलाय, संताप व्यक्त केलाय, ते अगदी नाराज आहेत हे तर स्पष्ट होत आहे त्यांच्या या सगळ्या विधानांवरनं. नेमकी काय कारण आहेत? अगदी जसं मी म्हटलं की काल परवापर्यंत ज्यांच्या बाबत खूप राग होता, बऱ्यापैकी विरोधी प्रतिक्रिया येत होत्या किंवा त्यांचं मंत्रीपद जाईल असं धनंजय मुंडेंनाही मंत्रीपद मिळालं, मात्र भुजबळांना नाही. काय कारण आहेत, प्रमुख काय कारण आहेत यामागचे?
नाही, म्हणजे हे खरं तर तुम्ही आता म्हणाला ते अगदी योग्य की हे सगळ्यांसाठीच अनएक्सपेक्टेड आणि धक्कादायकच असा प्रकार होता कालचं भुजबळांचा ऐनवेळेस पत्ता कट होणं.
हम्म हम्म हम्म
किंबहुना ते भुजबळांना पण अपेक्षित नसणार आहे. म्हणजे काल पण त्यांचा जो उद्विग्नता होती ती सगळी समोर आली होती आणि आज पण त्यांनी सविस्तर सगळ्या माध्यमांसमोर बोलताना ते व्यक्त झालेले आहेत.
हा हम्म हम्म
तर मला असं वाटतं की याच्यामागे एक असं काही कारण नसावं. म्हणजे जरांगेंना अंगावर घेतलं हे जे भुजबळ म्हणतायत ते ठीक आहे, पण त्याच्याबरोबर इतर पण जी कारणं आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की इथे स्थानिक जे नाशिकमध्ये 7 राष्ट्रवादीचे नगरसेवक आमदार निवडून आलेले आहेत यावेळेस, मागच्या वेळेस 6 होती, यावेळेस 7 आहेत.
हो. हम्म. हम्म.
आणि त्या सगळ्यांना असं वाटतं कुठेतरी की पुन्हा जर का भुजबळ आले, पुन्हा हे झालं तर त्यांना संधी मिळेल, आपल्याला कुठेही संधी मिळणार नाही आणि मग व्हॉइस आपला काही राहणार नाही.
हम्म.
म्हणून अशी एक वदंता आहे की या सगळ्याच्या सगळ्यांनी अजितदादांकडे लॉबिंग केलं होतं की काही करा, यावेळेस आमच्यापैकी कोणाला तरी संधी द्या आणि भुजबळांना तुम्ही शक्यतो आता त्यांचं वय आणि सगळं बघता त्यांना थोडंसं तुम्ही सत्तेच्या त्या वर्तुळातून दूर ठेवा, असं एक सांगितलं जातंय.
हम्म.
जे लॉजिकली आपण बघितलं तरी ठीक आहे, कारण भुजबळ एकदा याच्यात आले मंत्रिमंडळात की मग पालकमंत्री पद असो किंवा बाकी कुठलं वरिष्ठ वजनदार खातं असो किंवा निर्णय प्रक्रिया असो, याच्यात अर्थात भुजबळांचाच आवाज असतो, मग बाकी इथे कोणाला तशी फारशी संधी मिळत नाही. त्याच्यानंतर हे स्थानिक राजकारणाचं एक झालं. दुसरं जसं ते म्हणतात की जरांगेंना अंगावर घेतलं, अमुक झालं, या गोष्टी आहेत.
हम्म.
लोकसभेच्या वेळेस जर का आपण बघितलं तर लोकसभेच्या वेळेस जेव्हा त्यांना तिकीट दिलं गेलं नाही, खूप आपण बघितलं अगोदर भाजपच्या दिल्लीतल्या मंडळींनी त्यांना होकार दिला, मग नंतर त्यांनीच उद्विग्नतेने ती उमेदवारी त्यांची जाहीर होत नाही म्हणून मागे घेतली.
हो.
या सगळ्या क्लायमॅक्स नंतर त्यांनी लोकसभा निवडणुकीत शांत राहणं, म्हणजे घरातच बसून राहणं पसंत केलं होतं. त्यामुळे जिथे ओबीसींची मतदान डॉमिनेटिंग होतं ज्या मतदारसंघांमध्ये, त्या मतदारसंघांमध्ये महायुतीच्या उमेदवारांना बऱ्यापैकी फटका बसला. हे पण एक सांगण्यात येतंय, कारण की त्याच्यामुळे काही त्यावेळेस कुरबुर सुरू झाली होती.
हो.
आता नांदगावचा एक जो विषय आहे की नांदगाव मतदारसंघामध्ये शिंदे सेनेचे जे सुहास कांदे आहेत, विद्यमान आमदार होते त्यावेळेस, त्यांच्या विरोधात अचानकपणे समीर भुजबळांनी उमेदवारी जाहीर केली, दाखल केली.
हम्म.
एवढंच नाही तर समीर भुजबळ ते थांबले पण त्या उमेदवारीत शेवटपर्यंत. त्यांनी पक्षाच्या मुंबई अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि ते अपक्ष म्हणून लढले.
हम्म.
आणि हे काही लपून राहिलेलं नाहीये की ते त्यांना सगळा रसद पुरवठा भुजबळांच्या यंत्रणेकडून येवला आणि नांदगाव शेजारी शेजारीच आहेत मतदारसंघ, तर सगळी यंत्रणा तिथे लागली होती भुजबळांची, हे काही लपून राहिलं नाही, त्यांनी काही त्याचा इन्कार केला नाहीये फारसा. तर हे सगळे घटक, त्याच्यामुळे शिंदे सेना पण खूप नाराज होती. कांदे हे शिंदेच्या अत्यंत निकटवर्ती आहेत, त्याच्यामुळे शिंदेची पण कुठेतरी त्यांच्यावर एक नाराजी होती आणि तो पण एक घटक कारणीभूत झाला.
हम्म.
भाजपच्या जो धोरण आहे की आता वयस्कर लोक किंवा जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना थोडंसं कुठेतरी आपण मार्गदर्शकाच्या भूमिकेत टाकून तरुणांना, नवीन लोकांना संधी द्यायच्यामुळे असंही सांगितलं जातं की भाजपच्या दिल्लीतल्या नेतृत्वाकडून सुद्धा त्यांच्या वयाचा मुद्दा पुढे करून थोडीशी नकारात्मकता होती.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं या 4-5 घटकांचा एकत्रित इफेक्ट येऊन आणि आता भुजबळांचं वय आणि सगळं बघता अजितदादांनाही कुठेतरी असं वाटलं असावं की नाशिक जिल्ह्यात आपला होल्ड कायम ठेवण्यासाठी आपण कोणीतरी तरुण आणि नवीन रक्ताला संधी द्यावी म्हणून त्यांच्यापेक्षा तुलनेत तरुण असलेले जे माणिकराव कोकाटे आहेत त्यांना कॅबिनेट मंत्रीपदाची लॉटरी लागली आहे.
हम्म. हो.
आणि दुसरी गोष्ट, मागच्या वेळेस जे झिरवाळ होते त्यांच्यासोबत कायम राहिले, उपाध्यक्षपदाचा त्यांचा रोल की रोल होता त्यावेळेस फार, त्यांना पण बक्षीस मिळाले. आता दोन एका जिल्ह्यात दिल्यानंतर मग भुजबळांना कसं देणार, हा पण एक मुद्दा असेल. तर त्याच्यामुळे या सगळ्याचा मला असं वाटतं एकत्रित परिणामी भुजबळांना डावललं गेलं असावं.
आपण ती भुजबळांची प्रतिक्रियाही पाहूयात. नेमकं काय म्हटलेलं आहे भुजबळांनी, कुठल्या शब्दामध्ये त्यांचा संताप व्यक्त केलाय ते पाहूयात.
नाशिकमध्ये आपल्या फार्म हाऊसवर, नाशिक फार्म हाऊसवर, भुजबळ फार्म हाऊसवर अनेक समता परिषदेचे आणि तुमचे समर्थक लोक गोळा होत आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी मागणी खूप
काय करू आता मी? चाललो आता मी त्याच्यासाठी जातोय, मी निघालो, नाशिकलाच निघालो.
सर, पण पक्षाकडनं काही वेगळी जबाबदारी वगैरे देण्यात येणार आहे का?
पक्षामध्ये सर्वात सिनियर नेते तुम्ही आहात, अशा वेळी तुम्हाला डावलणं किती महत्वाचं, किती पक्षामध्ये एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
अजितदादांकडनं काही बोलण्यात आलंय का तुम्हाला?
अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
काल संध्याकाळपासून बाकी इतर नेत्यांशी कुणाशी बोलणं झालंय का?
काय राहील, कारण का मंत्रीपद मिळत नाहीये, पुढची भूमिका काय असणार chhagan भुजबळांची?
असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं, chhagan bhujbal काही संपला नाही ना.
सर, कालपासून अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या कोणाशी तुमचं बोलणं झालंय?
ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
पुढे भूमिका काय
त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी?
त्यांना विचारा ना तो प्रश्न.
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये, तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत.
चांगली गोष्ट आहे.
पुढे भूमिका काय राहील भुजबळ?
कधी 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 जागा नसते बॅनरवर. चला
तर भुजबळ म्हणतायत मला डावललं काय फेकलं काय, काय फरक पडतोय, मात्र chhagan bhujbal काही संपलेला नाही असंही ते म्हणतायत. अभिजित सर, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. भुजबळ आता जे काही बोलतायत यातून त्यांचा संताप, राग हा नक्की कुणावर आहे? तो भाजपवर आहे, देवेंद्र फडणवीसांवर आहे की अजितदादांवर आहे? नेमका राग कुणाकडे, त्यांचा रोख कुणाकडे असं वाटतं तुम्हाला?
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भुजबळांसारखा एवढा सिनियर नेता आणि जे सगळेच गृहीत धरून चालले होते की जे अग्रस्थानी असतील मंत्रिमंडळाच्या रचनेत, तर त्यांना अचानक अशा पद्धतीने the way ज्याला म्हणतो आपण डावललं जाणं, तर हे म्हणजे कोणाला पण संतापजनक क्लेशदायक आहे. ज्यांनी एवढे वर्ष राजकारणात काढली आहेत त्यांच्यासाठी तर हा खूपच मोठा धक्का पण आहे आणि सात्विक संताप होणं स्वाभाविक आहे. त्यातून त्यांची आता जी उद्विग्नता आपण ऐकली ती त्याच्यातनंच त्यांची व्यक्त झाली असावी. पण मला असं वाटतं की फडणवीसांवर फारसा त्यांचा रोष असायचा मुद्दा येत नाही इथे.
कारण शेवटी त्यांच्या पक्षाने काय निर्णय घ्यायचा हे त्यांच्याच पक्षाच्या प्रमुखांनी ठरवायला पाहिजे होतं. आपण जर का थोडीशी पार्श्वभूमी लक्षात घेतली तर ज्यावेळेस अजितदादा बाहेर पडले, ज्याला आपण म्हणू किंवा त्यांनी पक्षातनं जी काही वेगळी भूमिका घेतली, बंड केलं, ज्याला जी काही टर्म आपण वापरू, त्या सगळ्या याच्यात भुजबळांनी बऱ्यापैकी, भुजबळ अग्रस्थानी होते, त्यांनी बऱ्यापैकी लीड घेतला होता, ते सगळं ती बाजू पण त्यांनी अंगावर घेतली होती, तो पण किल्ला लढवला होता.
हो. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर जरांगेंचा ज्यावेळेस विषय झाला त्यावेळेस जरांगेंच्या विषयी कोणी बोलायला तयार नव्हतं, तेव्हा पण त्यांनी ओबीसीचं पूर्ण बाजू घेत भुजबळच पहिले पुढे आले, त्यांनीच सगळं काही अंगावर घेतलं. त्याच्यामुळे आता या प्राप्त परिस्थितीत अशा पद्धतीने त्यांचा पत्ता कापला जाणं म्हणजे जे काही सांगितलं जातं की तू आता असा प्रश्न विचारण्यात आला की तुम्हाला कोणी फोन केला होता का, तर हे अशी माहिती आहे की त्यांना कोणी साधा फोन करण्याची पण तसदी घेतली नाही की भुजबळ साहेब अशा अशा कारणामुळे आपण तुमचं नाव विचारात घेत नाहीये किंवा what ever जे काय असेल ते कुठल्या पद्धतीने त्यांना समजवायचं सांगायचं.
हम्म. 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 हो.
शेवटपर्यंत ते वाट बघत राहिले आणि त्यांना पक्षाकडून कुठलंही कम्युनिकेशनच झालं नाही असंही सांगण्यात येतंय.
हम्म.
तर या पद्धतीने म्हणजे ठीक आहे, मुद्दा डावलण्याचा न डावलण्याचा तो आहेच, पण त्याहीपेक्षा ज्या पद्धतीने हे सगळं घडलं, ज्या पद्धतीने the way ज्याला आपण म्हणतो ते सगळं घडलं, त्याच्यामुळे त्यांचा जास्त संताप झाला असावा. आणि भुजबळांचं आजवरचं नेचर आणि राजकारण आपण लक्षात घेतलं तर ते तसे काही शांत बसणाऱ्यातले नाहीयेत.
हो.
सध्या त्यांनी एक शांत बसण्याची जरी भूमिका जाहीर केली असली, घेतली असली तरी ते बाउन्स बॅक नक्की होणार.
हो.
त्यांचा तो पिंडच आहे, त्यांना संघर्ष हा कायमच त्यांच्या पाचवीला पुजलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे फक्त आता ते त्यांची दिशा काय असेल, त्यांचा रोख काय असेल ते थोडं वेट अँड वॉच सध्या करतील आणि त्याच्यानंतर ते ज्या पद्धतीने रिॲक्ट होतील किंवा ज्या पद्धतीने मैदानात येतील ते बघणं खूप महत्वाचं ठरणार आहे.
तुम्ही जसं सर म्हणता की बाउन्स बॅक होईल, ते कुठली तरी वेगळी भूमिका घेतील किंवा काहीतरी एक दिशा ते सांगतील काही दिवसामध्ये. मात्र काय असू शकते ही दिशा? कारण आज अनेक चॅनल्सवर अशी चर्चा सुरू झालेली आहे की कदाचित त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाऊ शकतं, पक्षाकडनं काही पक्षांतर्गत जबाबदारी दिली जाऊ शकते. काय असा रोल असणार आहे भुजबळांचा? खरंच पक्षामध्ये त्यांचं तेवढं वजन, त्यांची तेवढी त्यांचं महत्व आहे आत्ताच्या घडीला असं तुम्हाला वाटतंय का, की भुजबळ हे आता अगदी साईडलाईन केलं जाईल त्यांना? काय एकूण भवितव्य वाटतंय तुम्हाला भुजबळांचं? हम्म.
भुजबळांसारखा जो नेता आहे त्याला असं आपण एवढ्या सहजासहजी कोणी साईडलाईन नाही करू शकणार, करू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांचं एकंदरीत आपण आतापर्यंतचं राजकारण बघितलं, ते अनेक पक्षांमध्ये पण होते, तिथे पण त्यांनी वेगवेगळ्या भूमिका वेळोवेळी घेतल्या, संघर्ष केले आणि त्यांचं ओबीसी संघटन जे आहे ते तर महत्वाचं आहेच, त्याचा त्यांचा रोल त्याचा कोणी नाकारू शकत नाही.
हम्म. हो.
आणि त्यांची समता परिषद जी आहे त्यांचे स्वतःचं पण संघटन आहे भुजबळांचं, भुजबळांकडे संघटना चांगली आहे, संघटन शक्ती चांगली आहे, त्याच्यामुळे त्यांना असं सरळ सरळ बाजूला करणं किंवा डावलणं हे असं कोणाला अवॉइड करता येणार नाही किंवा तसं परवडणार नाही पक्षांतर्गत सुद्धा, पक्षाला सुद्धा.
हो, हो. हम्म हम्म
त्याच्यामुळे असं असू शकतं की त्यांना राज्यसभेत पाठवायचं किंवा राज्यपाल, अशी पण एक चर्चा होती कालपासून सुरू झालेली, पण ते सगळं करायचं आहे तर त्यांना विश्वासात घेऊन कुठेतरी पक्षांनी सांगून करता आलं असतं.
हम्म
तसं काही झालेलं दिसत नाही त्यांच्या एकंदरीत सगळ्या रिएक्शन्स वरून, तर ते काही झालेलं दिसत नाहीये. तर त्यांना आता त्यांची नाराजी दूर करण्यासाठी, त्यांना थोडंसं त्यांचं शमन करण्यासाठी कदाचित त्यांना असे काही उपाय योजता येऊ शकतील की त्यांना राज्यसभेवर पाठवणे किंवा काय.
हम्म हम्म
आणि पक्षांतर्गत जबाबदारी जी म्हणतात संघटनेची वगैरे, सध्या त्यांचं एकूणातच वय आणि सगळ्या गोष्टी बघता त्यांना काही संघटनेची फार जबाबदारी देणं तेवढंसं योग्य होणार नाही किंवा ते तेवढेसे इच्छुक नसतील, कारण संघटनेची जबाबदारी म्हटल्यावर रोज उठून दौरे करणं आलं, फिरणं आलं, सगळ्यांशी परत संघटन उभं करणं आलं.
हम्म हम्म हम्म
तर आता वयाचा हा त्यांचा असा एक टप्पा आहे की ते त्या उमेदीने जे काही तरुणपणाची किंवा मध्यम वयाची उमेद असते त्या उमेदीने ते कितपत करू शकतील किंवा तेवढं शक्य पण नाही होणार त्यांना आता.
हम्म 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 हम्म
त्या उलट ते एक चांगलं निर्णय प्रक्रियेत राहून चांगल्या पद्धतीने काही असं जर त्यांना एखादा मिळाला तर ते त्या पद्धतीने चांगलं काम करू शकतील. आणि मला असं वाटतं की पक्ष किंवा त्यांचा Ajit Pawar किंवा जे काय आहे ते पण हाच असाच विचार करत असतील, कारण भुजबळांना असं थेट तोडून टाकणं हे त्यांनाही राजकीय दृष्ट्या तसं एवढं सहजासहजी परवडणारं नाहीये.
हम्म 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 मगाशी तुम्ही काही गोष्टींचा उल्लेख केला सर, की लोकसभेला भुजबळांनी घेतलेली भूमिका, तेव्हाही त्यांना हवं असलेली उमेदवारी काही मिळाली नाही. नंतर त्यांच्यावर आरोप झाले की त्यांनी घड्याळाऐवजी तुतारीचा प्रचार केला. त्यानंतर त्यांच्या मुलाला आता विधान परिषदेवर संधी मिळूनही त्यांच्या पुतण्याला त्यांनी बंडखोरी करायला लावणं, वारंवार थेटपणे उघड उघड विधानं करणं, एका पुस्तकाविषयी पण अगदी राजदीप सरदेसाईंच्या पुस्तकावरून पण बऱ्यापैकी वादंग झाला होता, ज्या प्रकारचे त्यांचे स्टेटमेंट समोर आले होते. भुजबळ यांना माहिती असावं की आता आपण अशा प्रकारची विधानं करणं, अशा प्रकारे बंड करणं याचं आपल्याला कुठेतरी होऊ शकतं, याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. असं असून देखील भुजबळांनी या कृती करणं, या गोष्टीचा सगळ्यात मोठा फटका त्यांना बसला असं आपण म्हणायचं.
हा, मी जसं मगाशी म्हणलं ना की या सगळ्याचा एकत्रित परिणाम असणार आहे तो, म्हणजे प्रत्येक याचा असं एक अमुक एक या कारणामुळे त्यांना डावललं गेलं असं नसेल.
हम्म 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 हम्म
एकूणात हे सगळे 3-4 घटक जे आहेत त्याचा एकत्रित परिणाम आणि मग आता त्यांच्या वयाच्या या टप्प्यावर पुढे त्यांच्याकडे जे नेतृत्व आहे ते बघता ते कुठेतरी पक्षाला असं वाटलं असेल की नाशिक आणि त्या सगळ्या संपूर्ण उत्तर महाराष्ट्र परिसरात आपल्याला दुसरी फळी तयार केली पाहिजे किंवा अजून कोणाकडे तरी बॅटन सुपूर्द केला पाहिजे, म्हणून ते हा डिसिजन घेतला गेला असावा असं आता तरी प्रथमदर्शनी दिसतंय सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर.
हम्म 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 भुजबळांचे जुने सहकारी जितेंद्र आव्हाडांची पण प्रतिक्रिया आलेली आहे. आपण ती प्रतिक्रिया बघूयात. नेमकं काय म्हणणं आहे आव्हाडांचं, कशा प्रकारे त्यांनी भुजबळांना डिवचण्याचा प्रकार केलाय ते आपण जाणून घेऊयात. आणि सर, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. पाहूयात जितेंद्र आव्हाड काय म्हणाले.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड आहेत. आव्हाड साहेब, कालच अधिवेशनाचा मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, मात्र मंत्रिमंडळात अनेक असे सरप्राईज आम्ही बघितले, म्हणजे छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्याला या ठिकाणी वगळण्यात आलं.
असं आहे की ते सरप्राईज नाही आहे, तर मला हे माहिती होतं की त्यांचं आपापसात प्रेम किती आहे आणि भुजबळांचा काटा काढला गेला.
काय कारण असावं तुम्हाला वाटतं? इतके वर्ष तुम्ही सहकारी आहात, सोबत काम केलंय आणि त्यांची एकूण कारकीर्द पाहता.
हे बघा, मी त्यांच्या कारकिर्दीचा प्रशंसक आहे. मी विधानसभेत, तुम्हाला आठवत असेल, मी विधानसभेच्या माझ्या भाषणात सत्ताधारी म्हणजे विरोधी पक्षाच्या बाकावरनं बोलत असताना सांगितलेलं, संख्येची टिंगल करू नका, एक माणूस विधानसभेत काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे chhagan bhujbal आहे. 85 ते 90च्या काळामध्ये जवळजवळ आमचं पाशवी बहुमत होतं. म्हणजे काँग्रेसमध्ये आलेले पवारसाहेब आणि काँग्रेसची संख्या अशी म्हणून 200च्या पलीकडे होती. आता एवढं पाशवी बहुमत आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कोणालाच मिळालं नाही, म्हणजे म्हणूनच त्याला EVM सरकार म्हणतायत. तर त्याही वेळेस भुजबळ साहेब एकटे होते शिवसेनेच्या वतीने. बाळासाहेबांचा एक निष्ठावान सैनिक म्हणून त्यांनी ज्या प्रकाराने महाराष्ट्राला जागं केलं होतं, बॅनर्स आणणं, बॅनर्स फडकवणं, मार्शल करवी त्यांना बाहेर काढलं जाणं, हे सगळं बघितल्यानंतर भुजबळ हे रांगडा गडी आणि लढणारा गडी असं त्यांचं हे आलं होतं. पण तसं काही हे म्हणजे आता त्यांचं काही दिसतच नाही, म्हणजे का काढलं हे काही कळतच नाही.
ओबीसी समाजासाठी मागच्या काळात फार अग्रेसिव्ह झालेले होते आणि कुठेतरी त्याच कारणामुळे त्यांना बाजूला सारण्यात आलं अशी चर्चा आहे. काय वाटतं?
मला या तर ते चर्चेत तथ्य देखील वाटतंय आणि बरोबर नाही भुजबळांसारखे. आणि आता त्यांचं वय 75 आहे. अशा वेळेस ज्या माणसाने तुम्हाला सहाय्य केलं, धरून ठेवलं, ह्या लढाईमध्ये सर्वात पुढाकार घेऊन लढले. मला जातीपातीची लढाई लढायची नाही, कारण मी त्याच्यातला माणूसच नाही, मला काही घेणं देणंच नसतं. असं भुजबळांना बाजूला काढणं हे काही योग्य नव्हतं.
पण त्यांच्यापेक्षा ज्युनियर असलेले आणि ओबीसी असलेले चेहरे त्यांना मात्र स्थान दिलेलं आहे. आता धनंजय मुंडे, अनेक वाद त्यांच्या भोवती होते, परंतु त्यांना या ठिकाणी संधी मिळालेली दिसते.
जवळचे आहेत ना भुजबळ, तसे लांबचेच होते, भुजबळांना माहिती होतं, पण काही कारणास्तव त्यांना जावं लागलं पवार साहेबांना सोडून. त्याची कारणंही वेगवेगळी आहेत, त्याच्यामुळे काय करणार ते
काय संपर्क कधी केलात त्यांच्याशी, काय बोलणं झालंय? कारण नाराजी तर व्यक्त करण्यात येते त्यांच्याकडनं.
नाही होणार. नाराज असणार ना, का नसणार नाराज?
त्यांना न्याय मिळायला पाहिजे असं तुम्हाला?
आता काय नाही देणार, काय नाही
प्रदेशाध्यक्ष पद वगैरे मिळू शकतं?
काय करायचं प्रदेशाध्यक्ष पद? त्या असं आहे की त्या पक्षामध्ये कुणाला प्रदेशाध्यक्ष देऊन त्याची कोणाची चालते काय?
तर त्यांचा काटा काढण्यात आला असं जितेंद्र आव्हाड म्हणतात आणि ते काही त्यांच्या जवळचे कधी नव्हतेच, जे जवळचे होते त्यांना मंत्रिपद देण्यात आली असं देखील म्हटलेलं आहे जितेंद्र आव्हाडांनी. पुन्हा एकदा कुलकर्णी सरांकडे जाऊया. सर, ज्या प्रकारे आव्हाड बोलतात की ते कधी त्यांच्या जवळचे नव्हतेच, म्हणजे अजित पवारांच्या फार जवळचे असं chhagan bhujbal कधी नव्हतेच असं कुठेतरी त्यांचा सांगण्याचा प्रयत्न आहे आणि काही कारणास्तव त्यांना जावं लागलेलं आहे असं देखील म्हटलंय. हे सगळं पाहता आणि ज्या प्रकारे chhagan bhujbal आणि शरद पवार यांचं नातं आहे ते पाहता कुठेतरी एक टोकाचा निर्णय हा देखील असू शकतो की chhagan bhujbal हे पुन्हा शरद पवारांकडे येतील.
तशी शक्यता फार रिमोट वाटतीये.
हम्म
जितेंद्र आव्हाडांचं जे स्टेटमेंट आहे ते त्याला किती तुम्ही म्हणाल तरी त्यात राजकीय त्याला संदर्भ आहेतच आणि आपल्या विरोधात आपल्याला सोडून गेलेल्या माणसाचं कुठल्याही आपल्या याचं जर का अशा रीतीने पत्ता कापला जात असेल तर त्याच्यावर राजकीय समोरच्यांनी भूमिका घेणं किंवा त्यांना चिमटे काढणं, त्यांना हे करणं हे अगदी स्वाभाविक आहे.
हम्म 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 हम्म
तर त्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रियेकडे राजकीय दृष्टिकोनातून बघायला पाहिजे की त्यांनी त्यांचा हिशेब चुकता केलाय. हे एक गोष्ट यातली खरी आहे की अजितदादा आणि भुजबळ यांचं काय अगदी फार पहिल्यापासून कधी सख्य होतं असं नाहीये, किंबहुना ते थोडंसं अंतरच राखून होते, पण दरम्यानच्या काळात मधल्या काळात काही गोष्टी अशा झाल्या की त्यांनी पॅचअप करून घेतलं होतं.
हम्म हम्म
सर्व मिळून जे पक्षात जे काही झालं मध्यंतरीच्या काळात बंड, त्यातही भुजबळ त्यांच्या अजितदादांसोबत होते आणि नंतरही ते बऱ्यापैकी ड्राईव्ह करत होते सगळं. तर त्याच्यामुळे ते जसं म्हणाले तर आव्हाड की ते एक बरोबर आहे की ते त्यांच्या एवढे तरी जवळचे नव्हते, ते त्यांचे थोडेसे तसे लांबचेच होते अजितदादांच्या आणि जवळ त्यांना संधी दिली गेली.
हम्म हम्म
तर ते अनेक अर्थाने ते त्यांनी तो जवळचे आणि लांबचे असा त्यांनी अनेक अर्थाने उल्लेख केलाय, तर तो एक खराच आहे. आणि आपण म्हणाल तसं की या सगळ्याचा अगदी टोक गाठून भुजबळ पुन्हा पवारांकडे येतील अशी शक्यता प्राप्त परिस्थितीत फार कमी दिसतीये.
बरं.
कारण प्राप्त परिस्थितीत सगळे आकडे बघितले आपण आणि सगळ्या गोष्टी बघितल्या तर आता शरद पवारांकडे जाऊन करणार काय
हम्म हम्म
असा एक मोठा प्रश्न आहे ना.
हम्म अर्थात ती खूप शेवटचा एक पर्याय असेल त्यांच्याकडे. मात्र जसं आता आव्हाडांनी पण उल्लेख केला की एकेकाळी आम्ही खूप रांगडे भुजबळ बघितलेले आहेत, आक्रमक भुजबळ बघितलेले आहेत, पाशवी बहुमत असताना देखील त्यांनी केलेला विधानसभेतला विरोध आम्ही पाहिलेला आहे. आता तशीच काहीशी परिस्थिती आहे, मात्र पक्षातच राहून म्हणजे सत्तेमध्ये राहून भुजबळांवर ही वेळ आलेली आहे, त्यामुळे आता तो आक्रमकपणा भुजबळांकडे असेल का? म्हणजे तेव्हा ते यंग होते, आता त्यांचं वय पाहता आता वेगळी भूमिका घेणं, आता महायुतीच्या विरोधात जाणं हे भुजबळांना परवडणारं असणार आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरांगे प्रकरणाविषयी आपण बोललं पाहिजे. जरांगेंच्या विरोधात भुजबळ हे खूप आक्रमकपणे बोलत होते, अर्थात ते सरकारच्या वतीने लढत होते, महायुतीच्या बाजूने लढत होते. असं असून देखील त्यांना जर या परिस्थितीला सामोरं जावं लागत असेल तर यापुढे असे कुठलेच नेते अशा प्रकारचं धाडस करणार नाही असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ती एक खंत भुजबळांची सगळ्यात मोठी असावी.
हो, नक्कीच.
हम्म
त्यांनी इव्हन काल पण बोलताना पहिल्यांदा तेच ते व्यक्त झाले होते की त्यावेळेस मीच एकट्याने अंगावर घेतलं सगळं प्रकरण.
हम्म हम्म हम्म
त्यावेळेसही अन्य ओबीसी नेते होते, पण त्यावेळेसही कोणी काही बोलत नव्हते आणि आजपर्यंतही कोणी काही अजून त्या विषयावर बोललं नाही.
हो हम्म
ही त्यांची जी खतखत आहे म्हणा किंवा व्यक्त होणं आहे हे स्वाभाविक आहे.
हम्म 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 हम्म
आणि त्याच्या आधी जसं आपण म्हणालात की जितेंद्र आव्हाड म्हणले की त्यांचा काटा काढला गेला किंवा व्हॉटएव्हर, ते खूप आक्रमक होते तसे भुजबळ.
हम्म
तर आता दोन गोष्टी आहेत, आपण म्हणा तसं एक वयाचा फॅक्टर पण आहे, पण तरी वयाचा फॅक्टर असला तरी ते त्यांची जी प्रवृत्ती प्रकृती असते माणसाची, ते वय वाढलं तरी आक्रमकपणा त्याची थोडीशी ज्याला आपण म्हणू जातकुळी बदलते, पण तो मूळ आक्रमकपणा जो असतो, आक्रमक बाणा जो असतो तो कायम राहतो.
हम्म हम्म हम्म
तसं भुजबळ कायम ठेवते, फक्त त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यात महद अंतर आहे. त्यावेळेस ते सरळ सरळ विरोधात होते, विरोधी पक्षात होते, त्याच्यामुळे ते सरळ सरळ विरोधी भूमिका घेऊ शकत होते, सभागृहाच्या बाहेर गाजवू शकत होते सगळ्या गोष्टी. आता त्यांची थोडीशी मर्यादा भुजबळांना अशी येणार आहे की ते स्वपक्षात राहून, सत्ताधारी पक्षात राहून तेवढ्या उघडपणे तशी भूमिका घेऊ शकणार नाहीत ज्या पद्धतीने ते 85 ते 90 मध्ये घेत होते.
हो हो
तर या त्यांना मर्यादा निश्चित येणार आहेत. आणि दरम्यानच्या काळात पुलाखालून खूप पाणी वाहून गेलंय, सगळी परिस्थिती बदललेली आहे, सगळे डायमेन्शन बदलले आहेत, राजकीय पण आणि सामाजिक पण.
हो.
त्याच्यामध्ये तेवढ्या आक्रमकपणे, तेवढ्या उघडपणे भुजबळ रिटॅलिएट करणार नाहीत. पण याचा अर्थ ते अगदी शांत बसून जे जे होईल ते ते पाहावे असं करतील असाही त्यांचा स्वभाव नाहीये. तर ते कुठे ना कुठे संधी मिळताच ते त्याच्यावर जरी ती साधल्याशिवाय किंवा त्याचं ज्याला आपण म्हणूयात की त्याचं सोनं केल्याशिवाय ते राहणार नाही. त्याच्या संधीच्या शोधात राहतील भुजबळ, एवढं मात्र निश्चित.
अर्थात तुम्ही जसं म्हणता की संधीच्या शोधात राहतील भुजबळ, आता त्यांची पुढची भूमिका काय असते आणि कधी ते जाहीर करतात हे बघावं लागणार आहे आणि त्यामुळे भुजबळांचं प्रत्येक पाऊल खूप महत्त्वाचं असणार आहे आणि अर्थात अजित पवारांची पण या संदर्भातली प्रतिक्रिया खूप महत्त्वाची असणार आहे. या सगळ्या अपडेट्स आपण बघू. सर, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, विश्लेषणासाठी. तर जसं आपल्याला कुलकर्णी सरांनी पण सांगितलं की नेमकी काय कारणं असू शकतात, एक कलेक्टिव्ह असं सगळी कारणं आहेत आणि त्यामुळे भुजबळांना स्थान देण्यात आलं नसावं असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र 2-3 गोष्टींबाबत आपण बोललेलो आहोत. एक म्हणजे भाजपचा विरोध असणं, दुसरं कारण म्हणजे अजित पवारांशी त्यांचं फारसं सख्य नसणं, जे आपण धनंजय मुंडेंबाबत बोलतो की छगन भुजबळांची स्वतःची अशी काही कारणं होती, भुजबळांवर झालेले वेगवेगळे आरोप, त्यांना अटकही झालेली होती महाराष्ट्र सदन प्रकरणी, हेही एक कारण असू शकतं, कारण शिवसेनेतल्या पण अनेक नेत्यांना हेच कारण देऊन वगळण्यात आलेलं आहे. मग त्यामध्ये अगदी अब्दुल सत्तार असतील किंवा तानाजी सावंत असतील, या सगळ्या नेत्यांचा पत्ता त्यामुळेच कट झालेला आहे.
अर्थात संजय राठोडांवर आरोप होऊनही त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आले. त्यामुळे अपवाद आहेत प्रत्येक गोष्टीला किंवा आरोप होऊनही त्यांना संधी आहे, आरोप होऊनही धनंजय मुंडेंना संधी आहे, आरोप होऊनही हसन मुश्रीफांना संधी आहे. मात्र हे सगळे आरोप होऊन छगन भुजबळांना संधी का नाही हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामुळेच त्या अनुषंगाने आपण चर्चा केलेली आहे. अजित पवारांच्या वतीनं 9 जणांना आता या नव्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं आहे. मात्र त्यामधले आणखी एक बडे नेते म्हणजे दिलीप वळसे पाटील यांचाही पत्ता कट करण्यात आलाय आणि काही नवी चेहरे आपल्याला दिसत आहेत. हसन मुश्रीफ यांना स्थान मिळालेलं आहे, धनंजय मुंडेंना स्थान आहे, दत्ता भरणे यांना बक्षीस मिळालेलं आहे, आदिती तटकरे यांना पुन्हा एकदा स्थान मिळालंय. भुजबळांच्या ऐवजी नाशिकमधून माणिकराव कोकाटे यांना संधी मिळाली आहे आणि त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातला आणखी एक बडं नाव नरहरी झिरवाळ यांना देखील या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळालेली आहे. मकरंद आबा पाटील यांनाही संधी देण्यात आली आहे, बाबासाहेब पाटलांनाही संधी देण्यात आली आहे आणि इंद्रनील नाईक यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अजित पवारांची ही मंत्र्यांची लिस्ट पाहिली तर अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. अर्थात अनिल भाईदास पाटील, नंतर अत्राम यासारख्या बड्या नेत्यांनाही वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे अजित पवारांनी नव्या नेत्यांना, नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं एकूणच धोरण अवलंबलेलं दिसतंय आणि त्याचाच एक भाग म्हणून chhagan bhujbal यांना वगळण्यात आलेलं आहे. अर्थात chhagan bhujbal हे खूप आक्रमक स्वभावासाठी ओळखले जातात, त्याप्रमाणे त्यांनी त्यांचा आक्रमक बाणा दाखवलाय, त्याप्रमाणे त्यांची नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे, संताप व्यक्त केलेला आहे. आता या सगळ्या संतापाचं पुढे काय होणार, chhagan bhujbal नेमकी काय भूमिका घेणार की त्यांना कुठल्या नवीन जबाबदारी मिळणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे आजच्या या सगळ्या अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर Mumbai तकचे लाईव्ह बघत राहा. विधानसभेचं म्हणजे खरं तर अधिवेशन सुरू झालेलं आहे, विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये नेमकं आज काय काय घडामोडी घडतायत, काय काय नवे ठराव आणले जातात आणि बिनखात्याचे मंत्री आज कसे वावरत आहेत हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे या सगळ्या अपडेटसाठी Mumbai Tak बघत राहा. या लाईव्ह मध्ये मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.